स्नेहांकित चॅनेलमध्ये मी रोहिणी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी असा एक व्लॉग आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की एक पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम तुम्हाला मी दाखवणार आहे. पुस्तकाचे नाव आहे आत्मशोधातून गुरुदर्शन एक अध्यात्मिक यात्रा. पुस्तक लिहिलेलं आहे देवदत्त उर्फ मंदार कुलकर्णी सातारा यांनी. एक सुंदर कार्यक्रम तुम्ही नक्की बघा. पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम परमपूज्य कालीचरण महाराज, परमपूज्य वाईकर महाराज यांच्या हस्ते झाला आणि या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती होती माननीय श्रीधरजी कंग्राळकर यांची. त्यांच्याच एका लँडमार्क या मोठ्या 17 मजली प्रोजेक्टच्या आवारामध्ये हा पुस्तक प्रकाशनाचा सोहळा पार पडला. त्याची मी क्षणचित्र आणि काही व्हिडिओज आपल्याला घेऊन आलेली आहे. कार्यक्रमाची सुरुवात एका छान भजनाने झाली.
या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा.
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 स्वामी आले हो गावा.
स्वामी आले हो गावा.
स्वामी आले हो गावा.
स्वामी आले हो गावा.
या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा.
या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा.
चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु चिले महाराज की जय. सद्गुरु रेवण सिद्धनाथ स्वामी महाराज की.
उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दत्तगुरूंच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन पार पडले.
देवता रुद्रा देवता दित्या देवता मरुतो देवता.
या पुस्तकाचे लेखक मंदार कुलकर्णी यांची ओळख वैदेही कुलकर्णी यांनी करून दिली. चला ऐकूया.
एक अनोखा विक्रम केला होता. या काळामध्ये अनेक साधू संत, कीर्तनकार, व्याख्याते यांच्या त्यांच्याशी गाठीभेटी झाल्या आणि त्यांच्या प्रभावाखाली त्यांचं व्यक्तिमत्व खुललं आणि जणू अध्यात्माचं बाळकडूच त्यांना मिळालं. आयुष्याच्या वाटचालीमध्ये 1998मध्ये आदरणीय हिंगमिरे महाराज यांचं दर्शन घेण्याचा योग त्यांना आला आणि त्यांच्या भक्तिमार्गाला योग्य दिशा मिळाली. विविध वृत्तपत्रांमध्ये विपुल लेखन, यूट्यूबवरचं मंदार कुलकर्णी सातारा आणि देवदत्त फाउंडेशन या चॅनलला त्यांच्या भरघोस असा प्रतिसाद मिळाला आहे. त्यांच्या अनेक व्हिडिओजना लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आजवर मिळालेले आहेत. दत्तस्तुती, देवाची या द्वारी, चिले दत्त एक सत्य, अद्भुत कैलास या ग्रंथांचं लेखन त्यांनी केलं आहे.
हे असं बहुआयामी व्यक्तिमत्व. त्यांच्या मातोश्री गायत्रीताई कुलकर्णी या तर सगळ्या सातारकरांना परिचितच आहेत. अनेक संस्थांच्या माध्यमातून गायत्रीताईंनी समाजसेवा केलेली होती. सातारा नगर परिषदेनं त्यांचा आदर्श महिला म्हणून गौरव केला होता आणि पत्नी राजेश्वरी तथा नूतन कुलकर्णी या श्रीमती महाराष्ट्र मालिकेमध्ये अनेक वेळेला सहभागी झालेल्या होत्या. बहुगुणी आणि हरहुन्नरी व्यक्तिमत्व असणाऱ्या राजेश्वरीताई अर्थात नूतनताई होत्या. मात्र मंदार कुलकर्णी यांच्या प्रत्येक क्षेत्रात साथ देणाऱ्या त्यांच्या आई आणि त्यांच्या पत्नी यांचं दुर्दैवानं निधन झालं. मात्र हा खूप मोठा धक्का पुचवून मंदार जे आज उभे आहेत ते फक्त आणि फक्त त्यांच्या सद्गुरूंमुळंच, देवांमुळं आणि दत्तगुरूंच्या कृपेमुळं, त्यांच्या प्रेरणेनंच गुरुदर्शन या ग्रंथाचं लेखन त्यांच्या हातून पूर्णत्वाला गेलेलं आहे. आणि आज या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा या सगळ्या मान्यवरांच्या शुभ हस्ते होतोय. धन्यवाद.
या ग्रंथामध्ये अनेक असे त्यांनी मागाशी सांगितलं त्याप्रमाणे त्यांना जसा जसा शोध लागला, आत्मशोध लागला आणि जशा जशा टप्प्यावरून ते पुढे गेले त्या टप्प्याचं अतिशय सुंदर असं विवेचन या पुस्तकामध्ये त्यांनी केलेलं आहे. मित्रांनो, मला अतिशय आवडलेला त्यातील जो एक भाग आहे तो भाग म्हणजे गुरु शिष्य नातं.
गुरु परमेश्वर प्राप्ती किंवा ईश्वराला जाणून घेणं ही सर्वश्रेष्ठ सिद्धी होय. हजारो मानवातला एखादा कोणी मानव या सिद्धीनं युक्त हो म्हणजेच सिद्ध होण्यासाठीचा प्रयत्न करतो आणि अशा हजारो सिद्ध मनुष्यातीलही क्वचित एखादाच परमेश्वराला जाणतो असं भगवद्गीतेत म्हटलंय. बाह्य
या ग्रंथाचं स्वागत करावं अशी आपल्या समस्त सातारकरांना मी नम्र विनंती करतोय. वाद्याच्या गजरामध्ये, टाळ्यांच्या कडकडाटामध्ये अतिशय नयनरम्य अशा सायंकाळच्या शुभकालीन समान हा सोहळा संपन्न होतोय.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पायी पडावा दरकटा.
दत्त आले नाचत पायी खडावा गरजत.
दत्त आले नाचत
हे दत्त आले नाचत पायी खडावा गरजत.
पायी खडावा गरजत हो पायी खडावा गरजत.
हे पायी खडावा गरजत पायी खडावा गरजत.
हो पायी खडावा गरजत हो पायी खडावा गरजत.
हे पायी खडावा गरजत पायी खडावा गरजत.
या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा.
या या जागेचा महिमान गोकुळ उतरले रामा.
या या जागे गुरुदेव दत्त सद्गुरु
देव दत्त सद्गुरु चिले महाराज की जय.
की जय. आवाज सगळे स्पष्ट येऊ दे.
डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं जगार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवम्. जडाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्ब निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्वलल्ललाटपट्टभावके किशोर चंद्रशेखरे प्रतिक्षणं मम.
देवदत्त उर्फ मंदार कुलकर्णी यांचं गुरुदर्शन एक अध्यात्मिक यात्रा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा त्यांच्या आध्यात्मिक गुरूंच्या साक्षीनं आणि सातारकरांच्या साक्षीनं इथे दिमाखदारपणे पार पडलेला आहे. त्यांना त्यांची पत्नी आणि आई वियोगाचं दुःख त्यांच्या केवळ आध्यात्मिक बैठकीमुळंच ते सहन करू शकतात हेही त्यांनी आवर्जून सांगितलं आहे. गुरुप्रती त्यांची असलेली श्रद्धा, गुरूंचे त्यांना आलेले अनुभव हे सगळे आपल्याला या पुस्तकाद्वारे वाचायला मिळणार आहेत. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार. पुन्हा भेटूच नव्या व्हिडिओसह. नमस्कार.